नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही थंबनेलवर पाहिलंच असेल की खोट्या बातम्या पसरू नका, राज्यात पाऊस नाही. तर मित्रांनो, काय आहे सविस्तर अपडेट आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, बरेच काही आपण व्हिडिओ पाहत आहोत, काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडत आहे तर काही ठिकाणी ढगफुटी होत आहे. तर मित्रांनो, काही ठिकाण असे आहेत की ज्या ठिकाणी अद्यापही पाऊस पडला नाही आणि पाऊसही पडत नाही. तर काही सर्वदूर पावसाचा अंदाज आणखी नाही आहे. तर हा पाऊस कधी सुरू होईल आणि कोणत्या जिल्ह्यात किती तारखेला सुरू होईल याची डिटेल माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे शेती आणि माहिती 2.0 या आपल्या शेतकरी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आज आहे 25 जून. आज कोणत्या ठिकाणी पावसाची शक्यता आहे ते आपण पाहणार आहोत. आज आपल्याला खास करून आज अहमदनगरचा काही भाग, पुण्याचा काही भाग, सांगली आणि रत्नागिरी, सातारा या ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस पाहायला मिळणार आहे. नाशिकच्या देखील काही पट्ट्यात आज पावसाला सुरुवात होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि संध्याकाळनंतर संध्याकाळी 10 वाजता आपल्याला बीडचा काही भाग, लातूरचा काही भाग, चंद्रपूर या ठिकाणी फक्त हलक्या मध्यम पावसाच्या सरी पाहायला मिळणार आहे. यानंतर 27-26 जूनचा अंदाज पाहिला तर नाशिकमध्ये पावसाची शक्यता आहे. महाराष्ट्रात मुख्यतः हवामान कोरडं राहील, फक्त स्थानिक पातळीवर ढग निर्माण झाले तरच पावसाची शक्यता आहे. 29 जूनपासून आपल्याला फक्त विदर्भात काही 2-3 जिल्ह्यात पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. खास करून गोंदिया, नागपूर, अमरावती या ठिकाणीच पाऊस पाहायला मिळणार आहे. छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, बीड, लातूर, नांदेड या ठिकाणी वातावरण हे कोरडंच पाहायला मिळत आहे. आणि 30 जूनचा अंदाज पाहिला तर 30 जूनला देखील हवामान कोरडं राहील, फक्त स्थानिक पातळीवर ढग निर्माण झाले तरच पावसाची शक्यता आहे. 1 जुलैला वातावरण आपलं मराठवाड्यात कोरडंच राहील मित्रांनो, पावसाची शक्यता नाही आहे. 2 जूनला देखील पावसाची शक्यता बनत आहे, ती खास करून आपल्याला छत्रपती संभाजीनगर, मालेगाव, नाशिक, अमरावती, अकोला या ठिकाणी पावसाची शक्यता बनत आहे. यानंतर 3 आणि 4 जूनला वातावरण कोरडंच राहील, फक्त सोलापूरचा काही पट्ट्या ढगाळ वातावरण बनत आहे. तर मित्रांनो, नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.